किती मागणी आली सध्याच?
मागणी त्याला नऊ ते साडेनऊ लाखाची मागणी आली. आम्ही पाच मिलियन त्याला काढलं.
बैला पाच मिलियन. नमस्कार दादा, शंकरपट युट्यूब चॅनल मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
बैलाच्या मालकाचं नाव काय?
कृष्णा तिरमक दांडगे.
थोडं थोडं पुढे या.
ए कृष्णा त्रिमंग दांडगे, राहणार अंबई, तालुका सिल्लोड, जिल जिल्हा जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
कृष्ण दांडगे. हा, राहणार अंबई, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बैलाचं नाव
बलमा.
बलमा. बैलाचं सगळ्यात सर्वप्रथम मैदान कोणतं नावाजेल?
नावाजेल मैदान म्हणजे मागच्या वर्षी लयच मैदान केले, भरपूर मैदान केले, भरपूर नंबर घेतले.
हा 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 हा
आणि या वर्षी पण आता परवा दिवशी दुसरा क्रमांक झाला देऊळ घातला.
हा
आता इथं पहिल्या नंबर पहिल्या क्रमांक मध्ये आहे सध्या.
बैल सर्वप्रथम गटमध्ये फुलंब्री मैदानामध्ये नंबर मागच्या वर्षी
मागच्या वर्षी फुलंब्रीला पहिला क्रमांक केलं होतं दहा गटात महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी झाला तिथे. दूरकरी
अमोल दांडे, शेषराव दांडगे आणि आमचे शंकर मामा दांडगे, हिंद केसरी,
हा थोडं. आणि टीम वर्क कोण तुमच्या टीम मध्ये कोण कोण आहे?
जावेद दोरकरी,
टीमची नावं सांगा एकदा सगळ्याचीच तुमची पूर्ण.
आमचे सगळी ही टीमच आहे.
हो का? ही शंकर भाऊ पांडे,
शंकर भाऊ पांडे, ईश्वर भाऊ, दिलीप सरपंच, आपले हे भोला ताटे, दिलीप दांडगे, आमचे ते मुख्य शेषराव मामा दांडगे,
हा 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 शेषराव मामा दांडगे मुख्य मुख्य माणूस.
हम्म आपले विठ्ठल भाऊ, सगळे पूर्ण टीम आहे.
ही तुमची पूर्ण टीम, ही पूर्ण तुमची टीम. हा, आजचं जे मैदान आहे मासरूळचं भव्य जंगी शंकरपट आहे समजा, या मैदानात बैलांना किती पॉईंट किती पॉईंट बनवले आज?
पाच सेकंड त्रेपन्न बेड.
पाच सेकंद त्रेपन्न पॉईंट. सर्वप्रथम या मैदानात पहिले कोणती जोडी लागलेली होती?
पहिले जोडी लागली होती काल ती पाच पाच एकोणसाठ झाले ते ओम आणि विराट झाले ते.
हम्म ओम आणि विराट.
हम्म त्याच्यानंतर मग लखनना आणि त्यांना हिंदकेसरी लखन आहे ना, त्यांना अठ्ठावन्न केले एका मिलीने त्यांना काढलं होतं.
पाच. हा, हिंद केसरी लखन त्याने एका मिलिंग काढलं होतं.
हा, मग आमचे त्याच्यानंतर आमचा फेरा झाला, त्याच्यानंतर आमचे पाच त्रेपन्न झाले, आम्ही पाच मिलान त्याला काढलं काढलं.
बैला पाच मिलियन काढल्या. बैला सोबत कोणता बैल आहे? पैरा कोण?
बैलासोबत आमच्या मित्राचंच आहे, जोडीदारचं, आदरवाडी कोराड तांडाचं जयसिंग राठोड यांचा रुबाब नावाचं
हो का? हो का? हा, जयसिंग राठोड यांचा रुबाब.
रुबाब
हा कोणत्या साईडनं पडतो?
डाव्या साईडला,
डाव्या साईडनं. आणि तो
ते दोन्ही साईड आहे, पण त्याला उजव्या साईडला आणतो, हे डावी साईड म्हणून.
बैल डाव्या साईडला. बैलाचं खाद्य कुठलं कुठलं तुम्ही बैलाला खायला का देत्या?
खायला काय त्याला हे चारणे आणि आपलं बुलेट राजा, हिंदकेसरी वगैरे वगैरे, आणि दूध देतं
दूध किती राहत आहे एका टायमाला साधारण?
दोन दोन लिटर, दोन लिटर एका टायमाला.
दोन लिटर दूध. आणि खाद्य पशु आहार जे देतो आपण?
खाद्य बुलेट राजा, हिंदकेसरी, खिल्लार येते थोडा थोडा.
हा, बैलाचं अंदाजे वय किती आता सध्या?
बैलाचं वय लय झालं तर अडीच वर्ष.
अडीच वर्ष.
अडीच वर्ष. बैल दाती किती सध्या आता?
चौसा आहे.
चौसा झालेला आहे.
चौसा आहे.
अच्छा. आणि बैल कुठून खरेदी केला होता तुम्ही हा?
हे बाजारातून आणलं होतं आम्ही.
म्हणजे
गाडी उतरती नाही तर आपल्या देऊळगावला.
घरचं वासरू घडून अं, मैदानात आणलं तुम्ही?
घरचं वाचू करून बारीक घेतलं होतं असं एवढं.
म्हणजे मग हा हा म्हणजे सहा सात महिन्याचं वासरू घेतलं, त्याला खाऊ पिऊ घातलं आणि महाराष्ट्र केसरी झाला आज.
हा, खावपी घातलं झालं.
बरं, बैलाचं एकदा परत एकदा मेन मालकाचं नाव सांगा, ज्याला लहानपणापासून सांभाळ केला, इतकं मोठं केलं त्या मालकाचं. आणि धुरकरी सांगा पहिला त्याचं धुरकरी.
पहिलं धुरकरी त्याचं ज्यावेळेस धुरकरी ते होते.
जावेद धुरकरी नाणेगाव, शंकर भाऊ पांडे.
हा, शंकर पांडे मामा.
हा,
हा, ते स्वतः मालक कृष्णा दांडगे.
हे भाऊ कृष्ण दांडगे स्वतः मालक बैलाचे.
हा, ते पण स्वतः बैल आणत होते पहिले.
हा, आता आता अमोल दांडगे.
आता अमोल दांडगे आणतोय आमचं.
म्हणजे तुमची सगळी टीम आहे, जवळजवळ तुमच्या टीम मध्ये चार धुरकरी आहे.
महाराष्ट्र केसरी धुरकरी झालं. सगळी टीम आमची घरचे घरचेच सगळे चार धुरकरी
जावेद भाऊ, शंकर पांडे, शंकर दादा पांडे, हा तुम्ही सुट्टी मेकर आणि स्वतः मालक पण अं, धुरकरी आहे.
आणि सुट्टी मेकर हे पण सगळे घरचेच आमचे अरुण भाऊ ते धुरकरी.
हा, आणि आता
आणि नियोजनाचा बादशाह आमचंही संदीप विनायक दांडगे आणि दिलीप विनायक दांडगे, दोघं भाऊ.
म्हणजे बलमाबाई, जे बलमा बैलाचा नियोजनाचा बादशाह तुम्ही,
संदीप भाऊ दांडगे आणि दिलीप भाऊ दांडगे,
म्हणजे संदीप भाऊ दांडगे आणि दिलीप भाऊ दांडगे,
दोघं भाऊ भाऊ सख्खे भाऊ ते.
सख्खे भाऊ, दोन्ही नियोजनाचे बादशाह बलमाचे समजा.
हम्म आणि ते आमचे मेन सूत्रकार आमचे शेषराव मामा दांडगे.
सूत्रकार शेषराव मामा दांडगे मेन सूत्रकार.
चौघ भाऊ भाऊ आम्ही.
चौघ बैल मा मागच्या वर्षीपासून पळतो समजा.
मागच्या वर्षी.
हा बैल अं, आता पुढचं नियोजन कसं आहे बैलाचं इथून पुढं?
इथून पुढे आता आम्ही आता हे फायनल झालं का त्याच्यानंतर आम्ही वाशिमला चाललोय मोठ्या मैदानाला.
वाशिमला. हा, तिथं विदर्भ केसरी खेळ लागलेला सध्याचे.
एक लाख अकरा हजार मैदान आहे विदर्भ केसरी.
हा, तिथं बैल इथून तिथं बैल जाणार.
हा, आता तिथून ते तिथे जाणार आहे पहिले.
हा, पैरा तोच पैरा, हीच गाडी.
तोच पाहिला, हेच गाडी आणणार, हीच गाडी आणणार तिथे.
अं, त्याचं नाव काय म्हणलं सोबतच्याच?
रुबाब.
जयसिंग राठोड, फादरवाडी, कोराळा तांडा.
जयसिंग राठ कोरळा तांडा.
हा, त्यांचा रुबाब
जे रुबाब सोबत बलमा पळणार आहे विदर्भ केसरी पटात.
विदर्भ केसरी तेच पाहिला आहे.
आता जो येणारा पट आहे दहा अकरा बारा तारीख विदर्भ विदर्भ केसरी, म्हणजे तिथं आता इथून तुम्ही उद्याच आता इथून बैल तिथं जाणार.
अकरा बारा दहा तारखेला जाणार, उद्या उद्या जाणार, सरळ जाणार आता थेट.
अच्छा, बरं, बैलाचं एक असं मैदान सांगा की बैल समजा एक अविश्वसनीय की तिथं बैलांना माणसाचं नाव खाली नाही गेलं, माणसाचं नाव वर केलं समजा.
आता चाळीसगावला बिंजोड केला आम्ही,
आणि अच्छा, बैल बिनजोड पण मध्ये पळतो.
बिंजोड मध्ये पण हा पब्लिकला बस.
हा, पब्लिकचं बादशाह.
हा, आपले हे टायगर सोबत, टायगर आणि बलमा सोबत बासष्ट हजाराची गाडी खेळले होते आम्ही.
अच्छा, हा, तुमचा जुना टायगर, जुना वस्ताद म्हणलं चालेल समजा, पप्पू हवालदारचा वस्ताद टायगर.
हा, पूर्ण बैलाच.
हा, आणि त्याच्यासोबत क- बिनजोडची गाडी मारली.
आता त्याचे नातू नातू पुतू करतो तेच सोबत आता.
हा, बरोबर बरोबर. नाही, बैल जुना आहे ना.
जुना आहे.
हा, बैलाचं चाळीसगावचं जुनं म- ते मैदान कोणतं म्हणलं तुम्ही? चाळीसगावचं.
चाळीस गाव
तिथं काय बक्षीस मारलं होतं बैल बैलानं?
बासष्ट हजाराचं बक्षीस, एकतीस एकतीस हजाराची रक्कम होती आमची बिंजोडची.
हा, रक्कम होती हा बिनजोडची, म्हणजे ते अविश्वसनीय.
हा, बासष्ट हजाराची मानकरी झाली. हा,
सिल्लोडला बी चांगली गाडी गेली,
सिल्लोडला गाडी म्हणजे बैल तुमचा शंकरपटात पण पळतो,
सिल्लोडला पण चांगल्या दोन्ही
बिनजोडला पण
बिनजोडला पण पळतो आणि राऊंडला पण पळतो.
बिंजोडला पण पळतो, राऊंडला पण पळतो, राऊंडला पण
म्हणजे आता सध्या जे नामांकित मैदान चालू आहे आपल्या महाराष्ट्रात त्याच्यात पण बैल तुमचा पळतो.
पळतोय.
म-
सिल्लोडला पण त्यांना एक लाख दोन हजार गाडी मारली.
अच्छा, सिल्लोडला पण अं,
सगळ्यात मीठ बिनजोड राहते, सगळ्यात मोठी बिनजोड राहते त्याची.
एक लाख दोन हजाराची बिनजोड मारली होती.
आणि बाकी गण त्या
एक लाख दोन हजाराची बिनजोड
बिनजोड
हा
सर्वात मोठी समजा. अच्छा,
आज पंधरा वीस बिनजोड झाल्या त्याच्याकडून, पण माझे तीस हजार एकावन्न हजार अशा, पण ती एक लाख
हा,
एका गाडीत मार खाल्ला नाही.
एकच गाडी मारणी खाल्ला पंधरा सोळा
एका गाडीने मारणी खाल्ला.
नाही गाडी गाडीच नाही पडली आतापर्यंत.
सतरा बिनजोड झाल्या त्याच्या एक बी गाडी.
बर, बैलाकडून तुम्हाला काय अपेक्षा अजून?
जरी काय सगळं घडवून दिलं त्यांना, आता काय अपेक्षा
की
सगळंच घडवून दिलं त्यानं. आता जेवढं पळाला तेवढं मालकासाठी तेवढंच त्याचा आमच्यावर आभार आहे त्याचा.
तेवढं पळाला त्याच्या मनानं तेवढं पळाला बस बस.
तरी काही काही अपेक्षा असेल तुमची की नाही बा बैला
नाही सर्व सर्व अपेक्षा पूर्ण केल्या त्यांना आमच्या,
जेवढा बी पळाला आम्हाला तेवढी आमची इच्छा पूर्ण झाली.
पूर्ण इच्छा बैलानं पूर्ण केल्या.
मालकाचं नाव झालं, सगळं झालं, मालकाचं पूर्ण इच्छा केली.
बैलाचा प्रथम पासून शेवटलो एकच मालक,
एकच मालक
एकच मालक सध्या, एकच मालक.
म्हणजे ही मो- लय मोठी गोष्ट सध्याच्या कंडिशन मध्ये की बैल लहानपणापासून व- इतका मोठा घडवणं आणि आता सध्या बैल महाराष्ट्र केसरी झाला, विदर्भ केसरी झाला, चाळीसगाव मध्ये बिनजोड केली, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आजच्या कंडिशन मध्ये.
हो,
त्याचा व्यवसाय काय, घरी व्यवसाय काय जसं?
माशीचा धंदा आहे त्याचा, माशी विकता येते.
हा, अच्छा, माशी विकत्या.
हा, तडा
हा, म्हणजे
मच्छी व्यवसाय.
स्वतःचे तडा आहे त्याचे.
सर्वसाधारण आहे समजा.
हा, सर्वसाधारण आहे.
मग आज आजच्या कंडिशन मध्ये समजा
मजदूर गरीब माणूस आहे, मजदूर माणूस आहे.
बलमाना त्याला खूप समजा वरणेला आणि बलमा समजा ही लक्ष्मीची एक जर विचार कधी केला तर.
लक्ष्मीच आहे, लक्ष्मीच लय मोठी लक्ष्मी लागलेली गरीबाच्या घरी.
बर, बलमाला आतापर्यंत खरेदी किंवा किती मागणी आली सध्याच?
मागणी त्याला नऊ ते साडेनऊ लाखाची मागणी आली, पण एकाचा विचारच नाही सध्या त्याला
अच्छा, हे नऊ ते साडेनऊ लाख पर्यंत बैल मागितला, पण अजून बैल विकायची इच्छा नाही.
मागितलंय. विकायचा विचार नाही याचा.
अच्छा,
म्हणजे अजून खेळायचं आहे, नंतर जर विचार झाला तर मग देऊन टाकायचं.
अजून खेळायचा आहे. हा, ते पुढे समजा सध्याच्या कंडिशन मध्ये बैल बैलाचा स्वभाव मैदानात कसा असतो आणि घरी कधी घरी कसा असतो?
हा, पुढचं सध्या कंडिशन नाही द्यायची, सारखंच असं.
सारखा बैल मारतो का? अच्छा, मैदानात शांत राहतो आणि घरी गेल्यावर चिडचिड राहतो,
मैदान शांत
समाधानी वाटते मैदानात आलं का?
म्हणजे तिथं मनापासून पोहतो जर बोलायचं म्हणजे.
हा, मनापासूनच पडतो.
म्हणजे पहिलवान कसा क- म- लाल मातीत आला की त्याच्या अंगात वेगळीच रग मस्ती येते, तशी बैलाची तुमच्या कीट आलं म्हणजे बैल मारतो.
हा हा, मस्त राहत. हो,
ठीक आहे, तुम त्यांच्यापर्यंत आता याच्या आधी कोणते कोणते बैल व्हायले आणि आता सध्या कोणते कोणते दामलेले बैल आहे?
याच्या पहिले भरपूर ते मोन्या होता, बबल्या होता,
पहिले भरपूर बैल होते ना,
हा हा,
अजून बादशाह होता.
भरपूर बैल येऊन गेले.
पिढी पिढी चालू आमची सध्या.
पिढीन पिढी.
दहा मालकाची मोठ्या तीस पिढी आम्ही चालवतो सध्या.
बर, तुम्ही हा हा
ते सूत्रकार बसले ना आमचे, त्याच्याकडे बैल आले
पिढी होती आमची.
तुम्ही किती पिढी बैलाची अं, बैल सांभाळणारे किंवा बैलाच या क्षेत्रात?
समजा त्यांची पहिली आमच्या आता दुसरी लगट लागली समजा त्यांची
दुसरीकडे,
दुसरी, म्हणजे त्यांची पहिली पिढी आणि
पाठीमागं. हो
त्याच्यापासून नाद लागलं.
त्यांचे मुलं तुम्ही दुसरी पिढी, तुम्हाला लहान लागला तुमचे पण बैल नंबरात आहे समजा.
त्याच्या
ही खूप मोठी गोष्ट समजा. आज तुम्ही घरचा बैल लहानचा पाच सहा महिन्यात वासरू घेतलं म्हणत्या आणि आज बैल महाराष्ट्र केसरी विदर्भ केसरी होतो, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ना.
हो नाही नाही
आवाज येत नसेल.
आणि बोलणार
या बोला ना, बोला ना, बोला ना. आणि बैल अं, इथून पुढं समजा सगळ्याच मैदानात पळतो, तीन राऊंडला पळतो, सगळ्याच सगळ्या.
सगळे सगळे मैदानात.
ठीक आहे, धन्यवाद दादा, तुम्ही शंकरपट युट्यूब चॅनलला तुमचा वेळ दिला, वेळात वेळ काढून.
चालतं, धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
हा, धन्यवाद. हा.
बाबा धरून.
ते मालकाला एक बोलवा, फोटो काढायचा त्याचा.
हा, हे मला.